मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, हे मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pari Queen Videoमध्ये. उद्या आहे अनंत चतुर्दशी म्हणजेच गणपती बाप्पा विसर्जन. काही घरामध्ये दीड दिवसाचा गणपती असतो तर काही घरामध्ये पाच दिवसाचा, काही घरामध्ये सात दिवसाचा गणपती असतो तर काही घरामध्ये ज्या दिवशी प्राणप्रतिष्ठा केली आहे त्या दिवसापासून अनंत चतुर्दशीपर्यंत, म्हणजे कधी तो दहा दिवसाचा असतो किंवा कधी अकरा दिवसाचा, अशी ही अनंत चतुर्दशी उद्या आहे. तर उद्या गणपती बाप्पाचे विसर्जन करताना आपल्याला कुठल्या चुका करायच्या नाहीत त्याबद्दलचा हा व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन आलेले आहे. गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या दिवशी शक्यतो कामावर कोणी जात असेल तरी सगळ्यांना सुट्ट्या असतात, त्यामुळं विसर्जनाच्या दिवशी घरातील सर्व सदस्यांनी विसर्जनाच्या वेळेमध्ये घरामध्ये हजर राहायचं आहे. सुरुवातीला आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांचे कशी पूजा करायची आणि त्यानंतर मूर्ती कशी हलवायची याबद्दलची मी माहिती तुम्हाला सांगते. सुरुवातीला आपल्याला गणपती बाप्पाला दिवा लावून घ्यायचा आहे. तुम्ही जर अखंड दहा दिवस दिवा जर चालू ठेवला असेल तर वेगळा दिवा लावायची गरज नाही. सुरुवातीला आपल्याला दीपप्रज्वलन करून घ्यायचं आहे. दीपप्रज्वलन केल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अर्पण करताना गणपती बाप्पाला म्हणायचं आहे, हे गणपती बाप्पा मी तुला हळदी कुंकू अर्पण करत आहे. त्यानंतर त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाला थोडेसे अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला दुर्वा व्हायचे आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला हार घालून घ्यायचा आहे. जे काही गोष्ट तुम्ही गणपती बाप्पाला अर्पण करत आहात ती गोष्ट तुम्हाला गणपती बाप्पाला सांगायचं आहे की हे गणपती बाप्पा, हे मी तुला अर्पण करत आहे. त्यानंतर घरात जे जेवण तुम्ही बनवलं आहे त्या जेवणाचा तुम्हाला त्या दिवशी गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. काही घरामध्ये अशी पद्धत असते की पहिल्या दिवशी जे जेवण बनवलं आहे तेच शेवटच्या दिवशी जेवण बनवलं जातं आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. परंतु एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की तुम्ही नैवेद्य कोणताही दाखवा तुमच्या पद्धतीनुसार, पण या दिवशी गणपती बाप्पाला गणपती बाप्पाचे आवडते मोदक तुम्हाला नक्की बनवायचे आहेत आणि मोदकांचा देखील नैवेद्य तुम्हाला या दिवशी दाखवायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला धूप आणि दीपने ओवाळून घ्यायचं आहे. ओवाळून झाल्यानंतर तुम्हाला स्वतःच्या हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत. तुमच्या घरात कर्ता पुरुष जर अवेलेबल असेल तर त्यांच्या हातात तुम्हाला अक्षदा द्यायच्या आहेत आणि अक्षदा घेऊन आपल्याला विसर्जनाचा एक मंत्र म्हणायचा आहे. हे मंत्र म्हणल्याशिवाय विसर्जन हे पूर्ण ठरत नाही किंवा विसर्जन हे अपूर्ण राहते. त्यामुळे जो मी आता तुम्हाला मंत्र सांगतोय तो उजव्या हातामध्ये अक्षदा घेऊन हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. यांतु देवगणाः सर्वे पूजामादाय मामकीम इष्टकाम समृद्धे समृद्धेयर्थ पुनरार्पी पुनरागमनाचाय हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र संस्कृतमध्ये आहे. संस्कृतमध्ये जर तुम्हाला हा मंत्र म्हणता आला नाही, कारण थोडासा अवघड मंत्र आहे, तर तुम्हाला मी मराठीमध्ये सांगते की मराठीमध्ये हा मंत्र कसा म्हणायचा आहे की हे गणपती बाप्पा, तुम्ही माझी ही जी आत्ता केलेली पूजा आहे ती स्वीकारा आणि माझ्या कुटुंबातील सगळ्यांच्या ज्या मनातील इच्छा आहेत किंवा ज्या मनोकामना आहेत त्या पूर्ण करा आणि पुढच्या वर्षी लवकर माझ्या घरामध्ये या, असा ह्या मंत्राचा अर्थ होतो. तुम्हाला जर संस्कृतमध्ये मंत्र म्हणता आला नाही तर आत्ता जो मराठीमध्ये मी मंत्र सांगितला आहे त्या पद्धतीने तुम्ही मंत्र म्हणू शकता. तुम्ही संस्कृतमध्ये म्हणा किंवा मराठीमध्ये म्हणा, कोणत्याही पद्धतीने म्हटला तरी ते देवापर्यंत पोहोचणार आहे. हे मंत्र म्हटल्यानंतर आपण जी प्राणप्रतिष्ठा केलेली असते तो जो प्राण आहे तो बाजूला निघतो. त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे तर गणपती बाप्पाची मूर्ती उचलून खाली घ्यायची आहे किंवा उचलून तिथंच थोडीशी बाजूला जी मूर्ती आहे ती आपल्याला ठेवायची आहे. व त्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, असा जयघोष करायचा आहे आणि विसर्जनाला मूर्ती तुम्हाला घेऊन जायची आहे. मूर्ती घेऊन जाताना बाकीचे जे निर्माल्य असेल त्याचबरोबर गणपती पुढं आपण जे पाच फळं ठेवत असतो, त्याचबरोबर तांदूळ कलश ठेवत असतो, याचं काय करायचं याचा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर मी त्याबद्दल देखील तुम्हाला थोडीशी माहिती या व्हिडिओमध्ये सांगते. जो आपण कलश मांडलेला असतो दहा दिवस, ते कलशातील पाणी जे आहे ते तुम्हाला घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे आणि राहिलेलं पाणी तुळस सोडून कुठल्याही झाडाला टाकायचं आहे. त्यानंतर ज्या कलशामध्ये त्या कलशामध्ये ज्या आपण एक रुपयाचं नाणं आणि सुपारी जी ठेवली आहे ती व्यवस्थित स्वच्छ करून धुवून देव्हाऱ्यामध्ये ठेवून द्यायची आहे. नंतर ती तुम्ही कुठल्याही पूजासाठी वापरू शकता. आणि जो कलशावरचा नारळ आहे तो नारळ तुम्हाला फोडून प्रसाद म्हणून खायचा आहे. त्याचबरोबर जे आपण पाच फळं ठेवले होते ते पाच फळं देखील प्रसाद म्हणून तुम्ही खाल्ले तरी चालतात किंवा तुम्ही निर्माल्याबरोबर गणपती बाप्पाबरोबर दिले तरी चालतात. त्यानंतर कलशाखालचे जे तांदूळ आहेत त्याचबरोबर गणपती बाप्पाच्या खाली जे आपण मूर्तीच्या खाली तांदूळ ठेवतो ते थोडे थोडे तांदूळ तुम्हाला आपल्या धान्याच्या पोत्यामध्ये किंवा टाकायचे आहेत. राहिलेले तांदूळ तुम्ही घरामध्ये खाऊ शकता किंवा चिमण्यांना देखील टाकू शकता. त्यानंतर विसर्जनाहून आल्यानंतर लगेच सजावट काढायची जी घाई आहे ती आपल्याला घाई करायची नाही, कारण गणपती बाप्पाचा थोडाफार अंश जो आहे तो घरामध्ये राहिलेला असतो, त्यामुळं लगेच सजावट काढायची करायची काढायची घाई करायची नाही. त्यानंतर जो दिवा जो चालू असतो गणपती बाप्पा पुढं तो तसाच तुम्हाला कंटिन्यू तेवढ्या दिवस जे आहे पूर्ण दिवस तो ठेवायचा आहे.
डबल तेल घालू नका, पण जोपर्यंत तो चालू आहे तोपर्यंत तो तसाच ठेवा. अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांचं योग्य त्या शास्त्रीय पद्धतीनं विसर्जन करायचं आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील दाबायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशीच नवनवीन माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. विसरू नका Pari Queen Video. कलशाखालचे जे तांदूळ आहेत त्याचबरोबर गणपती बाप्पाच्या खाली जे आपण मूर्तीच्या खाली तांदूळ ठेवतो ते थोडे थोडे तांदूळ तुम्हाला आपल्या धान्याच्या पोत्यामध्ये किंवा टाकायचे आहेत. राहिलेले तांदूळ तुम्ही घरामध्ये खाऊ शकता किंवा चिमण्यांना देखील टाकू शकता. त्यानंतर विसर्जनाहून आल्यानंतर लगेच सजावट काढायची जी घाई आहे ती आपल्याला घाई करायची नाही, कारण गणपती बाप्पाचा थोडाफार अंश जो आहे तो घरामध्ये राहिलेला असतो, त्यामुळं लगेच सजावट काढायची करायची काढायची घाई करायची नाही. त्यानंतर जो दिवा जो चालू असतो गणपती बाप्पा पुढं तो तसाच तुम्हाला कंटिन्यू तेवढ्या दिवस जे आहे पूर्ण दिवस तो ठेवायचा आहे. डबल तेल घालू नका, पण जोपर्यंत तो चालू आहे तोपर्यंत तो तसाच ठेवा. अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांचं योग्य त्या शास्त्रीय पद्धतीनं विसर्जन करायचं आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील दाबायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशीच नवनवीन माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. विसरू नका Pari Queen Video.